नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त मस्त. आम्ही पण मस्त आहोत. चला तर आज कांदे काढायचे आहेत. कांदे एक एक वाळलेत म्हणून ते काढ. हे बघा, कांद्यात गवत भरले, पण कांदे वाळलेत सगळे. कांदे काढायचे आहेत. वाळलेले वाळलेले कांदे होऊन काढायचे त्यातले. कांद्याचं फूल आहे, किती मस्त दिसते बघ. ही चाकवताची भाजी आहे. बी बघा याला कसे आलेत चाकवताला. हे बघा, हे पार पुढंपर्यंत सगळे कांदेच आहेत. यामधले वाळलेले वाळलेले कांदे बघून, म्हणजे पात जी वाळलेली असते म्हणायचं त्याला कांदा वाळलेला आहे. अशी पात वाळलेली असते, ते काढायचे कांदे. बाजूलाच ऊस आहे, ऊसातच मिरच्याची झाडं देखील आहेत. राजगिरा बघा किती छान आलाय. हे बघा, राजगिऱ्याचे बी किती मस्त दिसतात. इथं पण बघा, लाल राजगिरा आहे हा, म्हणजे लाल भाजी येते. भाजी घातलेली, मग मध्ये मध्ये सोडलेलं, मोठी भाजी झाली म्हणून ह्याचे आता बी तयार होतात. हे अनेक महिन्याभरानं काढून ठेवायचं आणि झाडून काढायचं याला, म्हणजे याचे बी तयार होतात, भरपूर बी तयार होतात याचे. चला तर आता आम्ही कांदे काढायला सुरुवात करतो.